Hello, I am Doctor Shubhangi Bade. आजचा प्रश्न आहे, प्रेग्नन्सी केव्हा प्लॅन करावी? यामध्ये प्रेग्नन्सीसाठी योग्य वय कोणते, प्रेग्नन्सीसाठी योग्य टायमिंग कोणता, पिरियड्सनंतर कोणत्या दिवसामध्ये रिलेशन्स ठेवावे, रिलेशन किती वेळेस ठेवावे, एक वेळ, दोन वेळ, तीन वेळ, रिलेशननंतर कोणत्या बाजूने झोपावे, पोझिशन कोणती ठेवावी आणि याही नंतर प्रेग्नन्सी न राहण्याचे कारण काय असू शकते, याची चर्चा करणार आहे. फर्स्ट, एज, वय. भारतामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये मुलींचे लग्नाचे वय हे अठरा वर्ष होते, त्यानंतर वीस, त्यानंतर पंचवीस ते तीस. वाढत्या वयानुसार hormonal imbalance, P C O S, P C O D यासारखे सिमटम्स वाढायला लागले. बदलती जीवनशैली, changing lifestyle, bad habit, smoking यामुळे एग अँड स्पर्म डेफिशियन्सी वाढायला लागली. अदर कंट्रीजमध्ये बिफोर थर्टी, तिसीच्या अगोदर एक एग्स फ्रीज केले जातात. सेकंड वन, टायमिंग. रिलेशन रात्री ठेवावेत की दिवसा ठेवावेत? यासाठी फिक्स टायमिंग नाही आहे. तुम्ही रात्री, दिवसा केव्हाही ठेवू शकतात. फक्त एग्स अँड स्पर्म एकत्र यायला महत्त्व आहे. त्या ओव्ह्युलेशन पिरियड्समध्ये रिलेशन यायला हवीत. याच्यासाठी ओव्ह्युलेशन डे ट्रॅक करता आला पाहिजे. थर्ड वन, रिलेशन किती वेळेस ठेवावेत? एक वेळेस, दोन वेळेस, तीन वेळेस. तसे तर एक वेळेस रिलेशन ठेवलेले सफिशियंट आहे, बट तुमच्या सॅटिस्फॅक्शनसाठी तुम्ही दोन ते तीन वेळेस देखील ठेवू शकतात. रिलेशननंतर at least five to fifteen minutes, पाच ते पंधरा मिनिट तुम्ही लेग्स अपलिफ्ट पोझिशनमध्ये थांबायला हवे. Changing lifestyle, egg and sperm deficiency, वाढते वय, त्याच्या पद्धतीने आपण आज चर्चा केली प्रेग्नन्सी केव्हा प्लॅन करावी. निश्चितच तुम्हाला याचा फायदा झाला असेल. अशा पद्धतीने आज आपण बघितलं प्रेग्नन्सीसाठी योग्य टायमिंग आणि योग्य वय कोणते असू शकते. धन्यवाद.